विद्यार्थी मित्रांनो, AK education या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण sankhyadnyan या घटकावर आधारित संख्येचे कोणकोणते प्रकार पडतात याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर संख्येचा पहिला प्रकार आहे naisargik sankhya. नैसर्गिक संख्येला नॅचरल नंबर्स असेही म्हणतात. तर नैसर्गिक संख्या म्हणजे कोणकोणत्या आहेत? एक, दोन, तीन, चार यापुढील अनंत संख्यांना naisargik sankhya म्हणतात. एक, दोन, तीन, चार अशा अनंत संख्यांना naisargik sankhya म्हणतात. नैसर्गिक संख्येचा उपयोग आपण वस्तू मोजण्यासाठी करतो. नैसर्गिक संख्येचा उपयोग आपण वस्तू मोजण्यासाठी करतो, म्हणून त्या संख्यांना मोजसंख्या असं सुद्धा म्हटलं जातं. मोजसंख्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर सर्वात लहान naisargik sankhya ही एक आहे. सर्वात लहान naisargik sankhya एक आहे. सर्वात मोठी naisargik sankhya आपल्याला सांगता येत नाही, कारण naisargik sankhya ह्या अनंत आहेत. सर्वात मोठी naisargik sankhya आपल्याला सांगता येत नाही, कारण naisargik sankhya या अनंत आहेत. शून्य ही naisargik sankhya नाही. शून्य ही naisargik sankhya नाही. यानंतर purnsankhya. यानंतर संख्येचा दुसरा प्रकार आहे purnsankhya. पूर्ण संख्येला होल्स नंबर होल नंबर असेही म्हणतात. तर शून्य, एक, दोन, तीन या अनंत संख्यांना आपण purnsankhya म्हणतो. एक, दोन, तीन या संख्यांना आपण purnsankhya म्हणतो. सर्वात लहान purnsankhya शून्य आहे. सर्वात लहान purnsankhya शून्य आहे. सर्वात मोठी purnsankhya सांगता येत नाही. सर्वात मोठी purnsankhya सांगता येत नाही, कारण purnsankhya या अनंत आहेत. यानंतरचा संख्येचा तिसरा प्रकार आहे purnank sankhya. purnank sankhya कशाला म्हणायचं? तर धनसंख्या, ऋणसंख्या व शून्य या संख्येंनी मिळून तयार झालेल्या संख्यांना काय म्हणतात? purnank sankhya म्हणतात. पूर्णांक संख्येमध्ये शून्य ही मध्यवर्ती purnank sankhya आहे. शून्य ही मध्यवर्ती purnank sankhya आहे. पूर्णांक संख्येमध्ये सर्वात मोठी ऋण purnank sankhya ऋण एक आहे. पूर्णांक संख्येमध्ये सर्वात मोठी ऋण purnank sankhya ऋण एक आहे आणि सर्वात लहान ध धनपूर्णांक संख्या धन एक आहे. सर्वात लहान धनपूर्णांक संख्या धन एक आहे.
यानंतरचा संख्येचा तिसरा प्रकार आहे समसंख्या. समसंख्या कशाला म्हणतात? ज्या संख्येंना दोनने निशेष भाग जातो त्या समसंख्या असतात. ज्या संख्यांना दोनने निशेष भाग जातो त्या समसंख्या असतात. किंवा ज्या संख्येच्या एकक स्थानी किंवा ज्या संख्येच्या एकक स्थानी किंवा ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतात त्या समसंख्या असतात. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतात त्या संख्या सम असतात. एक ते शंभर पर्यंत एकूण पन्नास समसंख्या आहेत. एक ते शंभर पर्यंत एकूण पन्नास समसंख्या आहे. यानंतर संख्येचा पाचवा प्रकार आहे विषम संख्या. विषम संख्या कशाला म्हणायचं? तर ज्या संख्येच्या एकक स्थानी ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ इत्यादी अंक असतात, ए ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ हे अंक असतात त्या संख्यांना विषम संख्या म्हणतात. त्या संख्यांना विषम संख्या म्हणतात. एक एक ते शंभर पर्यंत एकूण पन्नास विषम संख्या आहेत. एक ते शंभर पर्यंत एकूण पन्नास विषम संख्या आहेत. यानंतरचा संख्येचा सहावा प्रकार आहे संयुक्त संख्या. संयुक्त संख्या कशाला म्हणतात? तर नैसर्गिक संख्येमधून नैसर्गिक संयुक्त संख्येचा संख्ये संख्येचा सहावा प्रकार आहे संयुक्त संख्या. संयुक्त संख्या कशाला म्हणतात? तर नैसर्गिक संख्येमधून एक व सर्व मूळ संख्या काढल्यास उर्वरित सर्व संख्यांना संयुक्त संख्या म्हणतात. नैसर्गिक संख्येमधून एक व सर्व मूळ संख्या काढल्यास उर्वरित सर्व संख्यांना संयुक्त. एक ते शंभर पर्यंत एकूण संयुक्त संख्या चौऱ्याहत्तर आहे. एक ते शंभर पर्यंत एकूण संयुक्त संख्या चौऱ्याहत्तर आहे. एक ही संयुक्त संख्या नाही. एक ही संयुक्त संख्या नाही. एक ते शंभर पर्यंत एक ते शंभर पर्यंत एकूण मूळ संख्या पंचवीस आहेत आणि एक हा अंक असे एकूण सव्वीस अंक बाहेर काढल्यास उर्वरित चौऱ्याहत्तर अंक उरतात, म्हणून हे संयुक्त संख्या आहे. अशा प्रकारे आज आपण संख्येचे काही प्रकार बघी पाहितले आहेत, त्याविषयी माहिती घेतली आहे. उर्वरित प्रकार आपण पुढील भागात अभ्यासणार आहोत. उर्वरित.